विजयबाबू चोरडीया यांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात 700च्या वर रुग्णांनी दर्शविला भर पावसात सहभाग. शेकडोच्या वरती मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी रुग्ण कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम येथील रवाना. वणीतील जैताई मंदिरात आज दिनांक 27 जुलैला स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनद्वारा नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया आणि आरोग्य शिबिर झाले. या शिबिरात किमान 700 रुग्णांनी भाग घेतला. अनेक रुग्णांना फाउंडेशनच्या वतीने सेवाग्राम येथील कस्तुरबा हॉस्पिटल येथे शेकडोच्या वर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आले. उर्वरित रुग्णांना औषधोपचार सुरू करण्यात आला आहे. उपचारांनी फरक न पडलेल्यांना देखील 31 जुलैला सेवाग्राम येथे पाठवण्यात येणार आहे. राहण्यापासून ते भोजनाची व्यवस्था देखील फाउंडेशनकडून करण्यात आली आहे. रुग्णांना एक रुपयाही खर्च न करता औषधे, चष्मे, ऑपरेशन, राहणे खाणे देखील मोफत आहे, असे फाउंडेशनकडून सांगण्यात आले आहे. विजयबाबू चोरडीया यांच्या नेतृत्वात नुकतेच मार्डी आणि शिंदोला येथे देखील असे शिबिर झाले. सकाळी 10 वाजल्यापासून हे आरोग्य शिबिर सुरू झाले. त्या दोन्ही शिबिरापेक्षा वणीतील शिबिरात मोठ्या संख्येत रुग्ण दाखल झाले आहेत. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू असताना देखील रुग्णांनी आपले आरोग्य संतुलित राहिले पाहिजे या उद्देशातून वणीतील जैताई मंदिरात आयोजित शिबिरात रुग्णांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग दर्शविला व रुग्णांनी समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांची भेट घेऊन काहींनी आपले आभार मानले, तर काहींनी आरोग्य व इतर विषयक समस्या मांडल्या. विजयबाबूंनी यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे बोलल्याने रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले, समाधान व्यक्त केले. अनेक रुग्णांनी त्यांना आशीर्वाद दिला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे विजयबाबू चोरडिया हे कित्येक वर्षांपासून अशा शिबिराचे आयोजन करून गरजूंच्या हाकेला धावून जातात, त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त मदत करतात. अशा हिऱ्याला वणी विधानसभा क्षेत्राची धुरा सोपवण्यात आली तर नक्कीच या उपविभागीय चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या कार्यांनी प्रभावित झालेल्यांनी वणी न्यूज एक्सप्रेसशी भाव व्यक्त केला. उद्घाटनाला फाउंडेशनचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया तथा मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात Doctor Sheshrao Chaudhari, Doctor Rohit Chordia, Doctor Gitai Raut, Doctor Ashwini Mendhanekar यांनी तपासणी केली. आलेल्या रुग्णांना मोफत औषधी वितरण करण्यात आले. तसेच त्यांना मोफत चष्मे वाटप देखील होणार आहे. सर्व रुग्ण आणि नातेवाईकांकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली. या शिबिरात बीपी आणि शुगरचे देखील तपासणी झाली आहे. Wani News Express bureau report.
आज आपण वणीतील जैताई मंदिरात आहोत. आज पारसमलजी प्रेमराजजी सराफ चोरडिया फाउंडेशनच्या वतीनं नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि आरोग्य तपासणी शिबिर होते आहे. आपण बघू शकतो की केवढा मोठा प्रतिसाद या शिबिराला मिळत आहे. अनेक नागरिक हा शेकडोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत आणि इथे रुग्णसेवा करणारे स्वयंसेवक देखील कार्यरत आहेत. आतापर्यंत जवळपास 200-300 रुग्ण आलेले आहेत. या ठिकाणी औषधी वितरण विभाग आहे. औषधी वितरणात जवळपास सगळ्या प्रकारच्या औषधी मोफत देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हा नेत्र रोग विभाग आहे. या नेत्ररोग विभागात एक्सपर्ट हे डोळे तपासतायत, ते नंबर देत आहेत आणि पेशंटला चष्मा देखील देत आहे. मॅडम, डोळ्यांची प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काय घ्यावी? डोळ्यांसाठी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन काय घ्याव्या?
खरं तर बोललं आपण काळजी तर घ्यायलाच पाहिजे. ड्रॉप टाकायला पाहिजे, चष्मे यूज करायला पाहिजे. अदरवाईज काही कॅटरॅक्ट ऑपरेशन वगैरे जे आहे ते पण करायला पाहिजे.
या ठिकाणी पुन्हा दुसरा विभाग आहे. इथे देखील शुगर, BP check होत आहे. या ठिकाणी देखील नेत्ररोग विभाग आहे. असे 5-6 काउंटर डोळ्यांचे लागलेले आहे. या ठिकाणी मॅडम, हे काय आहे?
BP apparatus.
BP apparatus म्हणजे या ठिकाणी ब्लड प्रेशर चेक होत आहे. या ठिकाणी शुगर चेक होते आहे. अनेक ठिकाणाहून पेशंट आले. या ठिकाणी पेशंटची गर्दी आपण पाहू शकतो आणि एवढा मुसळधार पाऊस सुरू आहे तरी देखील शिंदोलाचं शिबिर यशस्वी झालं, मार्डीचं शिबिर यशस्वी झालं, म्हणजे 500च्या वरतीच रिस्पॉन्स गेला आहे. तुमचं जो झपाटा लावला आहे त्याबद्दल काय सांगाल शिबिरांचा?
मानवतेची सेवा जीवनाचं सर्वोत्तम कार्य आहे आणि हीच प्रेरणा आणि हे संस्कार आम्हाला आमच्या वडीलधारी मंडळीकडून जनसेवेचे भेटलेले आहे. त्याच्यावर आम्ही पुरेपूर खरं उतरण्याचा प्रयत्न करत आहोत.
असं ऐकलं की तुम्ही शिबिरात जे रुग्ण पात्र ठरतात डोळ्यांचे ऑपरेशनसाठी, त्यांना ऑपरेशनसाठी सेवाग्रामला स्वतःच्या गाडीनं पाठवता आणि चष्मे देता, त्याबद्दल काय सांगता?
गाडीचे चार्जेस भरावे लागते, ते आम्ही भरतो आहे आणि इथं सुखरूप त्यांना कुठल्याही शिबिरामध्ये ताबडतोब त्या 40 ते 50 पेशंट त्याच दिवशी, ज्या दिवशी शिबिर झालं आणि त्यांच्या ऑपरेशन करून 2 दिवसानंतर आल्यानंतर त्यांना घरपोच आम्ही सुखरूप व्यवस्थाने पोचवतो आहे. या शिबिरात पूर्णतः व्यवस्था जी असते ते आमची असते आणि माझे मित्रमंडळी, माझे सहकारी, त्यांचं सर्वांचं खूप सहकार्य मिळाल्यामुळे हे सर्व काही आज मी करू शकतो आहे.
वडील पारसमलजी यांच्यापासून वारसा मिळालेले विजयबाबू यांनी समाजकार्याचा झपाटा लावलेला आहे. मार्डी शिंदोला इथल्या शिबिरानंतर आज विजूभाऊंना इतके नागरिक, एवढा पाऊस सुरू आहे तरी देखील खेड्यापाड्यातून नाही का या ठिकाणी रुग्ण आलेले आहेत. कॅमेरा पर्सन शुभमसह WANI NEWS EXPRESS, Sunil Indumaman Thackeray.